फुलं असतात काही फुलं या देवीच्या चरणावर करतील काही फुलं होत्या कोणाच्या तरी प्रेत यात्रेला कोणाचा तरी असेल त्याला कामाला येते नशीब कस लिहून ठेवलंय काही सांगता येत नाही प्रीत करे तो करे हर फूल फुलं साथ में किस्मत सभी की है जुदा कोई चढ़े प्रभु प्रभू में तो प्रीत करे तो करे करे कपास। प्रेम बघा जन्माला आलो की आपल्याला कपड्यात गुंडाळ जात आहे की नाही आणि जेव्हा मरतो माणूस तेव्हा सुद्धा तो पांढरा कपडा आपल्या पाठीत घेतो म्हणून प्रेम करा तर असं करा त्या कापसासारखं करा असं तकलादू प्रेम नको प्रेम केलं पळवून गेली आई बापाची इज्जत गेली छान सांगितलं गे आई बापाच आई बापा नाही आई बापाच काही कमी होणार नाही याची काळजी घेऊन करा प्रेम आता कर या पोरांची लग्न होणार पुरुषांची कठीणच आहे कारण जाता आपला आधीच जमवलेला राहणार पूर्वी करे तो करे कपासण मगर मारे ना सोडे साथ म्हणून कबीर सांगतात हा आ आना धर से कोई नहीं बड़ा रिवार क्यों कपल तुम Oh, hey.

मातृ पितृदेवतेंचा छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराज गुरु स्वामी